अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील ग्रामीण तंत्रनिकेतन महाविद्यालय मैदान विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण नांदेड व सर्व संस्था प्रमुख प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा विभाज जिल्हा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा 2024 ग्रामीण तंत्रनिकेतन महाविद्यालय मैदान विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सकाळीपासूनच या ठिकाणी विविध प्रकारच्या खेळांना या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी विविध शाळेतून आलेल्या क्रीडा शिक्षकांसोबत चर्चा करणार आहोत. त्यांच्याबरोबर सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण नांदेड शिवानंद मिनगिरे हे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
या ठिकाणी विविध शाळांचे या ठिकाणी विद्यार्थी या खेळामध्ये भाग घेतलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण?
या ठिकाणी सकाळी 10 वाजता माननीय संचालक साहेब दिलीपरावजी राठोड साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. माननीय सहसंचालक मिनगिरे साहेब यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे कार्यक्रमाचं, या मैदानाचं. या ठिकाणी प्रत्येक सर्वस्वी 3 खेळ या ठिकाणी निवडलेले आहेत या वर्षासाठी. व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो प्रत्येक खेळाच्या 10-10 टीमा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जेमतेम चांगला प्रतिसाद या ठिकाणी खेळाडूचा मिळत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी माननीय समाज कल्याण अधिकारी यांचा आभार मानतो की अशा स्पर्धा आणखी पुढे घेत राहावेत, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत राहावं. हा एक चांगला उपक्रम यावर्षी चालू झालेला आहे.
या ठिकाणी सर, जे या क्रीडा स्पर्धा चालू आहेत तर या ठिकाणी सरासरी किती शाळांनी भाग घेतलेला आणि कशा प्रकारे प्रतिसाद आहे या ठिकाणी?
या क्रीडा स्पर्धेमध्ये जवळजवळ 91 शाळांनी सहभाग घेतलेला आहे आणि सर्व खेळाडूंचा एकदम चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे आणि सर्व खेळाडू एकदम निर्विवादपणे मन लावून खेळत आहेत आणि त्यांच्यातले जे सुप्त गुण आहेत खेळाविषयी, क्रीडाविषयी ते एकदम इथं दिसून येत आहेत आणि हा जो उपक्रम आहे तो एकदम चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे.
या ठिकाणी समाज कल्याणचे सहाय्यक संचालक आपल्यासोबत मिनगिरे सर आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, आज जे या ठिकाणी जो क्रीडाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे यानिमित्त काय सांगणार आहात आपण?
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक संचालक इतर मागासवर्ग बहुजन कल्याण नांदेड.
आपण या ठिकाणी म्हणजे ग्रामीण तंत्रनिकेतन या शाळेच्या ग्राउंडमध्ये, कॉलेजच्या ग्राउंडमध्ये नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण 91 आश्रमशाळेतील प्राथमिक,माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील जवळपास 600 ते 700 विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तालुका स्तरावर आपण 5 ठिकाणी क्रीडा स्पर्धा घेतलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने तालुका स्तरावरून जे फर्स्ट आणि सेकंड आलेले विद्यार्थी आहेत, जे टीम आहे, त्या टीमच्या स्पर्धा जिल्हा स्तरावर आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या निमित्ताने आमच्या VJNTच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता वाढावी, क्रीडा स्पर्धेच्या बाबतीमध्ये त्यांचं म्हणजे उत्साह वाढावा आणि त्यांची शारीरिक क्षमता, बौद्धिक क्षमता यामध्ये वाढ व्हावी हा दृष्टिकोन यामध्ये आहे. या क्रीडा स्पर्धेला आवर्जून आमचे प्रादेशिक उपसंचालक सन्माननीय दिलीपजी राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित होते. तसेच सहाय्यक क्रीडा अधिकारी सन्माननीय बेतीवार सर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आमच्या इतर मागासवर्ग बहुजन कल्याण शाखेचे काम करणारे RD Suryavanshi sir या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या महाविद्यालयाचे सन्माननीय डॉक्टर विजय पवार सर हे पण कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. खरं तर त्यांनी या कार्यक्रमाला, आमच्या क्रीडा स्पर्धेला त्यांनी आपल्या कॉलेजचं ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आमच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था एकदम उत्तमरित्या या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या विभागामार्फत त्यांचं मी या ठिकाणी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आमचे VJNTचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं क्रीडेमध्ये भाग घेतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्व विद्यार्थ्यांना प्रेसच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि नांदेड जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की आमच्या VJNTच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या ज्या काही कलागुणांना आपण प्रोत्साहन द्यावे व त्यांचा आनंद द्विगुणित करावा या उद्देशाने आपण आपल्या ग्रामीण तंत्रनिकेतन या महाविद्यालयाला भेट द्यावी ही मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी CM न्यूजचे संचालक संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.